हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवीन वर्ष सुरू होत आहे आणि हे नवीन वर्षाचे आपल्याला काय सेवा करायची आहे, काय उपाय करायचा आहे, तर तो आज आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम म्हणजे नवीन वर्षाच्या येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दोन हजार चोवीस हे साल तुम्हाला अगदी सुख, समृद्धी, ऐश्वर आणि भरभराटीचे जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की येणारं दोन हजार चोवीस जे साल आहे ते अगदी किती छान योगावरती सुरू होत आहे. सुरू होताच पहिल्याच तारखेला सोमवार येत आहे आणि सोमवारच्या दिवशी आपण खूप काही सेवा करू शकतो आणि सोमवारपासून सुरुवात होत आहे या दिवसाची, तर आपल्या हातून सेवा पण घडणार आहे आणि आपल्यासाठी हे साल खूप चांगलं जाणार आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे आपण काय सेवा करायची आहे हे पाहूया. तर आपण आपल्या गुरूंची सेवा सर्वात पहिली करायची आहे. तर गणपती अथर्व शीर्षाने आपल्याला सुरुवात करायची आहे आणि श्री स्वामी समर्थ सारामृताची आपल्याला पोथीचे पूर्ण पोथीचे पठण करायचे आहे. पूर्ण पोथी पठण करण्यासाठी येत्या एकवीस अध्यायासाठी आपल्याला पावणे दोन तास लागू शकतात, पावणे दोन ते दोन तास. जर कुणी नेहमी वाचत असेल तर तो अगदी दीड तासातच वाचू शकतो, परंतु जर कुणी जास्त फास्ट वाचता येत नसेल तर पावणे दोन ते दोन तास वाचू शकतात. तर या प्रकारे आपल्याला आपल्या स्वामींचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. ह्या स्वामींच्या आशीर्वादाने आपल्याला हे साल असे सुरू करायचे आहे. त्यानंतरून पहिल्याच दिवशी म्हणजे हा सालाचा पहिलाच दिवस सोमवार येत आहे आणि सोमवारच्या दिवशी देखील आपल्याला सर्वप्रथम म्हणजे शिवाभिषेक करायचा आहे. तर शिवाभिषेक करून आपण बाहेरच्या मंदिरात जाऊन देखील करू शकतो किंवा बाहेर जर नाही जाणं झालं तर आपण आपल्या घरामध्ये पिंडी असते, शिवलिंग असते, तर त्यावरती देखील आपण अभिषेक करू शकतो. तर जर तुमच्याकडे वेळ असेल तर आणि जर तुम्ही रुद्राध्याय केला तर खूपच छान. अभिषेक पात्रामध्ये पाण्याचा अभिषेक सुरू ठेवायचा आहे आणि रुद्राध्याय पठण करायचे आहे. ही सर्वात उत्तम सेवा आहे आणि या प्रकारे रुद्राध्याय तुम्ही करू शकता. जर तुम्हाला ते नाही झाले तर शिवलीलामृताची पोथी तुम्ही पठण करू शकता. जर शिवलीलामृताची पूर्ण पोथी नाही झाली तर तुम्ही शिवलीलामृतातील एक अध्याय पठण करू शकता.
त्यानंतरून शिवस्तुती करू शकता. तर या प्रकारे आपण शिवांची देखील पूजा करू शकतो आणि आरंभ आरंभ देखील तेच आहेत आणि अंत देखील तेच आहेत आणि अगदी त्यांच्या आशीर्वादाने आपल्या सालाची सुरुवात होणार आहे. त्यामुळे हे साल आपल्या सर्वांसाठी खूप खूप छान जाणार आहे आणि सर्वांच्या आपल्याला आपल्या गुरूंचा, आपल्या देवाचा आपल्याला आशीर्वाद भेटणार आहे. तर या प्रकारे आपल्याला सालाची सुरुवात करायची आहे गुरूंचा, देवाचा आशीर्वाद घेऊन. आणि त्यानंतरून एक आपल्याला उपाय करायचा आहे, तो म्हणजे काय की ज्यावेळी आपण कॅलेंडर घरी घेऊन येऊ तर कॅलेंडर अशा प्रकारे घेऊन यायचं आहे की त्यावरती आपल्या सणांची, आपल्या छोट्या छोट्या देखील सणांची सर्व पूर्ण माहिती असेल अशा प्रकारचं कॅलेंडर घेऊन यायचं आहे. ज्यावेळेस आपण कॅलेंडर घेऊन येऊ त्यावेळेस कॅलेंडरची आपल्याला थोडी पूजा करायची आहे. म्हणजे काय, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी आणि एक नवीन वर्ष म्हणजे की नवीन वर्ष जे आहे तर हे आपल्याला अगदी सूर्योदयासारखं जावं, नवीन सूर्योदय हो.
सूर्योदय म्हणजे नवीन आपल्याला संधीचा, नवीन मेहनतीचा आणि नवीन यशाचा सूर्योदय होवो.
आणि आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडो, त्यासाठी आपल्याला त्या कॅलेंडरवरती हळदीने सूर्याचं चित्र काढायचं आहे आणि हळदी कुंकुम लावून थोडीशी अक्षदा टाकून फूल ठेवून आपल्याला कॅलेंडरची पूजा करायची आहे आणि नंतरूनच ते आपण वापरायला सुरुवात करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता मराठी महिन्यानुसार जर झालं तर आपलं जो नवीन साल आहे तर तो पाडव्याला सुरू होतो, परंतु इंग्रजी महिन्याप्रमाणे जर झालं, कॅलेंडर जर आपण बदल बदली करतो ते म्हणजे आपण जानेवारीमध्येच बदली करत असतो. म्हणून आपल्यासाठी आपण दोन वेळेस आपण नवीन साल म्हणवत असतो. तर अशा प्रकारे आपल्याला नवीन सालाचं स्वागत करायचं आहे आणि परत एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.